रामकृष्ण हरी माऊली. माऊली संत वचनामृत या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या या चॅनलचा प्रवास सुरू आहे. तरीसुद्धा अजून ज्या लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्यावं. आणि जे कोणी व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करावं, शेअर कराव्यात, कमेंट्स कराव्यात. आज आपण पाहतोय श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 11 आणि इथं भगवंत अर्जुनाला बोलतायत, देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परं वाप्स्यथ. अर्जुना, आता मी जे काही मागे सांगितलं की माणसानं अनासक्त राहून कर्म करावं. कर्म कशा पद्धतीने करावं? स्वधर्म यज्ञ माणसानं जीवनामध्ये करावा आणि तो जर करत असेल तर बाकी इतर काही करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून या पद्धतीने जर तुम्ही स्वधर्म यज्ञ करू लागलात, स्वधर्माचं पालन करू लागलात, कर्माचं नित्यकर्म असतील, जे काही तुमचं काम आहे ते कर्म जर तुम्ही करत असाल तर याच्या योगानं तुम्ही देवाला संतुष्ट करून देवाला संतुष्ट करा. म्हणजे काय करेल, देव तुमची समृद्धी करतील आणि परस्परांची अभिवृद्धी करणारे तुम्ही उत्कृष्ट प्रकारचे कल्याण प्राप्त करून घ्या. बघ, काम केलं की माणसाचं कल्याण हे निश्चित होतच असतं. त्याच्यासाठी मग कोणाला काही किती वेळ लागत असतो, कोणाला किती वेळ लागत असतो, प्रत्येकाच्या वेळेची एक मर्यादा असते. कोणाचा वेळ हा मर्यादित असतो, कोणाचा थोडासा जास्त काळ असतो, कोणाचा दीर्घकाळ असू शकतो. पण प्रत्येकाला जे काही पाहिजे, जे काही इच्छित आहे ते मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत की बाबा, तुम्ही जर अशा पद्धतीने देवाला संतुष्ट करून घेतलात तर देव काय करेल, तुमची समृद्धी करेल आणि परस्परांची अभिवृद्धी. बघा ना, परस्परांची या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समजता योग क्षेमू निश्चिता करीती तुमचा. स्वधर्माचं आचरण जर आपण करत असू तर देवदेवता ज्या कोणी असतील त्या सगळ्या काही आपलं योगक्षेम वाहण्यासाठी सदैव तत्पर असतात. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसे परस्परे घडेल प्रीती जेत. तुम्ही देवाचं भजन कराल आणि देव तुम्हाला तुष्ट करतील, संतुष्ट करून ठेवतील.
अशा प्रकारचं परस्पर प्रेम या तुमच्या आणि आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये निर्माण होईल. ते तर तुम्ही जे करू म्हणाल ते अपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसीचे, वाचा सिद्धी पावाल आज्ञापक होवाल, म्हणी ये तुम ते मागतील महारिद्धी, जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर ओळगे फळभार लावण्यासी. अशा पद्धतीनं जर तुम्हाला देव प्रसन्न झाला तर मग जे तुम्ही जे काही करू म्हणाल ते सगळं सिद्धीला जाणार आहे. म्हणजे तुमच्या तोंडातून एखादी गोष्ट निघावी आणि ते सत्य व्हावी अशा पद्धतीचं कर्म त्या ठिकाणी होणार आहे, अशा पद्धतीची कृती त्या ठिकाणी घडून येणार आहे. आणि म्हणून तुम्ही जे बोललं, तोंडातून जे शब्द निघाला तो सत्य आणि सत्यच राहणार आहे. भगवंताच्या मुखातून निघालेला जसा शब्द असावा तशा पद्धतीचं तुमच्या शब्दाचं वजन असणार आहे, तशा पद्धतीचं ते वचन असणार आहे. आणि म्हणून महारिद्धी महासिद्धी ज्या कोणी असतील रिद्धी सिद्धी दारी ओळंगती, दारामध्ये थांबून असतील तुमच्या रिद्धी सिद्धी. पण हे सगळं कधी होणार आहे? ज्या वेळेस तुम्ही स्वधर्माचं आचरण कराल त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि ते आचरण अनासक्त राहून ज्यावेळेस तुम्ही करणार आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत. आणि म्हणून कर्म तर आपण करतच आहोत, मग अनासक्त होऊन भगवंताप्रती समर्पित भावना ठेवून जर आपण कर्म केलं तर मग काय वाईट आहे? जे आपल्याला पाहिजे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांची मागणी एकच आहे, आपल्या सगळ्यांना एकच पाहिजे, तो म्हणजे भगवंत पाहिजे, देव पाहिजे. देव म्हणजे सुख पाहिजे. आणि याची प्राप्ती करून घेण्यासाठी माणूस अहोरात्र प्रयत्न करतो. मग वेगळे प्रयत्न करण्यापेक्षा स्वधर्माचं आचरण करून जर ते सुख सहजगत्या मिळणार असेल तर मग आपण का त्याचं आचरण करू नये, असा विचार प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये करावा आणि स्वधर्माचं आचरण करून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी आणि रिद्धी सिद्धीला आपल्या दारामध्ये त्या ठिकाणी तिष्ठत थांबवावं, एवढा अधिकार संपन्न आपण सगळ्यांना प्राप्त व्हावा. अशा प्रकारचं त्या ठिकाणी भगवंत अर्जुनाला सांगतात की बाबा असं जर तू वागत असशील, असं जर तुझ्याकडून स्वधर्माचं आचरण होत असेल तर तू त्या ठिकाणी एवढा मोठा अधिकार तुला आपोआपणे प्राप्त होणार आहे. असा उपदेश अर्जुनाला भगवंत त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.